जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजार आवार जुन्नर, जुन्नर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज जुन्नर APMCमध्ये कांदा आवक 16,427 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव सुपर मोठ्या साईजचे गोळे हे 430 ते 451 रुपयांनी 246 पिशव्या विकल्या गेल्या, तर सरासरी गोळे हे 400 ते 430 रुपयापर्यंत विकले गेले. कांदे सरासरी 370पासून 410 रुपयापर्यंत बाजारभाव होता. गोलटा गोलटी कांदे 250 ते 370पर्यंत विकले गेले. बदले कांदे हे 150 ते 350 रुपयापर्यंत बाजारभाव आज जुन्नरमध्ये पाहायला मिळाले. जुन्नरमध्ये आठवड्यातून 2 दिवस म्हणजे गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, कारण आपल्या एक शेअर व लाईकमुळे सदरची माहिती इतर शेतकरी बांधवांनाही समजते. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.